सिडको जमीन घोटाळ्याची एसआयटी चौकशी होणार आहे. रोहित पवारांनी सोशल मीडियावर एक्स पोस्ट करत ही माहिती दिली आहे. सिडको प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांची एसआयटी चौकशी होणार आहे आणि ही चौकशी होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. संजय शिरसाटांनी बिवलकर कुटुंबाला जमीन दिल्याचा आरोप केलाय. रोहित पवारांनी शिरसाटांवर पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा सुद्धा आरोप केलाय. सिडको अध्यक्षपद मिळताच शिरसाटांकडून पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार झालाय असं रोहित पवार यांनी म्हटलंय. नेमकं रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करत काय म्हटले पाहूयात. राज्यातील सरकारी वनजमिनी बळकावल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं एसआयटी स्थापन करण्याचा घेतलेला निर्णय म्हणजे सिडको जमीन घोटाळ्यामध्ये महत्त्वपूर्ण पाऊल आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. या प्रकरणी पाठपुरावा करणारे स्थानिक भूमिपुत्र तसंच कॉन्शियस सिटीझन फोरम यांच्यासारख्या सामाजिक संघटनांचे हे यश असून सर्वांचं अभिनंदन असं रोहित पवार यांनी म्हटलंय. आम्ही सादर केलेले तब्बल बारा हजार पानांचे पुरावे, सर्वोच्च न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीनं राज्याच्या मुख्य सचिवांना चौकशी करण्याबाबत लिहिलेलं पत्र आणि आता राज्य सरकारनं एसआयटी स्थापन करण्याचा घेतलेला निर्णय, अशा प्रकारे चोहो बाजूनं या संदर्भात आता चौकशी होणार आहे. या प्रकरणामध्ये भ्रष्टाचारी मंत्र्याला कितीही संरक्षण देण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही कोणत्याही भ्रष्ट माशाला या प्रकरणातून सुटू देणार नाही असंही रोहित पवार यांनी म्हटलंय.